बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, या महाराष्ट्रातनं जाणाऱ्या 48 लोकसभांच्या जागा या नरेंद्र मोदींच्या दृष्टीने किती महत्वाच्या आहेत एव्हाना तुम्हाला कळून चुकलं असेल. एकेका जागेसाठी नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, महाराष्ट्रात तळ ठोकून बसतायत. सबंध भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात यानं त्या जिल्ह्यामध्ये, यानं त्या लोकसभा मतदारसंघामध्ये तळ ठोकून बसलाय. उभ्या देशातला भारतीय जनता पक्ष तळ ठोकून बसलाय. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल महाराष्ट्रातल्या 48 जागा किती महत्वाच्या आहेत. आता सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, आजवर कधी भारतीय जनता पक्ष शिवसेनेशिवाय लोकसभेला सामोरा गेलाच नव्हता. या भारतीय जनता पक्षात तो दमच नव्हता की शिवसेनेशिवाय लोकसभेला सामोरे जातील, पण यावेळेस जावं लागलं. नख लावायचं काम झालं या भारतीय जनता पक्षाकडनं शिवसेनेला, डिवचलंय. आता राजकीय जीवनात शिवसेना ह्यांना कसा आडवा करते, हा महाराष्ट्रातला त्यांचा मोठा भाऊ त्यांच्या पाठीशी उभा राहिल्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये 2019 मध्ये 41 जागांचं पाठबळ नरेंद्र मोदींच्या खुर्चीच्या खाली उभं राहिलं होतं. त्या पाठबळाच्या आधारावर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले होते. आता यावेळेस ते पाठबळ तुम्हाला मिळणे नाही, त्यामुळे नरेंद्र मोदींचा तो गुलाल लागणे नाही. पण एकेका जागेसाठी ती चाललेली घालमेल, ती चाललेली धडपड आपण सारे पाहतोय आणि ही धडपड पाहत असताना एक प्रकारे जीवाला थंड वाटतं. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, कालच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान किती सुसंस्कृत असायला हवे होते. त्यांचं वक्तव्य देशाच्या हिताचं असायला पाहिजे होतं, ना की कुठल्या एखाद्या नेत्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचं. यांनी काय केलं पहा, काल ज्यावेळेस पुण्यामध्ये मला वाटतं मावळ, शिरूर, बारामती किंवा पुणे लोकसभा या चारही लोकसभांच्या अनुषंगाने त्यांनी पुण्यामध्ये एक बैठक लावली असेल किंवा आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या कमळीच्या कार्यकर्त्यांची म्हणा, जी काही सभा लावली त्या सभेमध्ये यांनी जी काही वक्तव्य केली पंतप्रधानांनी ती त्यांना शोभणारी नव्हती. आता त्यांचं हेच वक्तव्य त्यांनी महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य केलंय जे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये संपवून जाऊ शकतं. शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर महाराष्ट्रामधलं जर हाताच्या बोटावर मोजण्याइतकी काही नावं सांगायला झाली, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव पाटील असतील, तुम्ही गडकरींचं देखील नाव घेऊ शकता, प्रमोदजी महाजनांचं नाव घेऊ शकता, बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, हिंदुहृदय सम्राट उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वयामानाने, त्यांचा वयाचा अनुभव पाहता, त्यांचा राजकीय कारकिर्दीचा अनुभव पाहता त्यांचं आजपर्यंत राजकारणासाठी दिलेलं योगदान पाहता त्यांनी अगदी केंद्रीय कृषी मंत्री असेल, केंद्रीय संरक्षण मंत्री असेल, अनेक अनेक मंत्रिपदांवर त्यांनी कामं केली आहेत देशाच्या, म्हणजे देशाच्या सेवेत राहिलेले आहेत ते. कित्येकदा स्वतः नरेंद्र मोदी शरद पवारांविषयी बोलताना काय काय म्हणाले तुम्ही सर्वांनी ऐकलंय. हे माझे राजकीय गुरु आहेत, यांचं बोट धरून मी राजकारणात चालायला शिकलोय, अशा प्रकारची एक ना एक अनेक वक्तव्य ह्यांनी केलेली आहेत. आमचे पक्षीय मताभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी शरदचंद्रजी पवार साहेबांना, ते शरद राव म्हणायचे, शरद रावांना मी कायम ॲडमायर करतो, म्हणजे त्यांना मी कायम मानतो, राजकारणामध्ये मानतो. तुम्हाला त्यांची ही वक्तव्य ऐकणं फार गरजेचं आहे. पहा एक क्षणी ते काय म्हणाले होते.
सत्ता में बैठे हैं उनकी जिम्मेवारी ज्यादा होती है. मेरी जिम्मेवारी शरद राव से ज्यादा है कि मुझे सामने जाकर के शरद राव को पूछना चाहिए कि शरद राव जी, आपको क्या लगता है, आपका अनुभव है, इसका रास्ता कैसे मिला? कि मैंने उनको गुजरात बुलाया था, उन्होंने तो ये मेरा अभिनंदन किया कि मोदी जी ने सब दिखाने के लिए बुलाया था. हकीकत तो वो दिखा करके मैं उनसे जानना चाहता था कि अभी कुछ कमी रह गई तो मुझे बताइए, मैं ठीक करना चाहता हूं, मैं सीखना चाहता हूं. और बहुत लोग, कम लोगों को मालूम होगा, शायद महीने में 2-3 बार मेरी और शरद राव की बात न हुई हो, ऐसा कोई महीना नहीं गया होगा. राज्य सरकार में मेरी कठिनाइयां बहुत रहती थी. भारत सरकार से परेशानियां ही परेशानियां होती रहती थी. तो मैं फिर शरद राव को बीच में डालता था और वे भी दलगत राजनीति से ऊपर उठ करके केंद्र सरकार का राज्य से कैसा रवैया होना चाहिए उसकी उत्तम भूमिका अदा करते थे. और मैं आज बारामती में उनके उस योगदान के लिए सार्वजनिक रूप से अभिनंदन करना चाहता हूं.
काही काळापूर्वीचे हे व्हिडिओ, काही वर्षांपूर्वीचे हे व्हिडिओ, माणसामध्ये इतका राजकीय बदल कसा काय घडवू शकतो? म्हणजे फक्त वैयक्तिक हव्यास, एक सत्ता आणि सत्तेतून सर्व काही, यासाठी तुम्ही कुठल्याही थराला जाऊन टीका कराल, तुम्हाला ऐकणं देखील कठीण जाईल. पण कालच्या सभेमध्ये, पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेबांना कमीत कमी राजकीय अनुभव सोडा, कमीत कमी त्यांच्या वयाचा तरी मान ठेवायला हवा होता. त्यांना तुम्ही भटकती आत्मा असा शब्द वापरलात. मी हा देखील व्हिडिओ तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे देशाच्या अशा सर्वोच्च नेत्याला, ज्यांचं वय सध्याच्या घडीला 85च्या पुढे आहे, राजकीय अनुभव तर सोडूनच द्या, तुम्हाला त्यांच्या अनुभवाच्या नखाची देखील सर येणार नाही. जो काळ त्यांनी राजकारणातला पाहिलाय तो काळ तुम्ही पाहिलेला नाही कदाचित. ज्या काळात संघर्ष करून राजकारण वाढवलं त्यांनी, ज्या काळात संघर्ष करून देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावला, तो काळ कदाचित तुम्ही अनुभवला नसेल. त्या काळात कदाचित तुम्ही हिमालयामध्ये असाल, त्या काळात कदाचित मला माहित नाही तुम्ही कुठे असाल, कदाचित तो काळ तुम्ही पाहिला नसेल, पण तो काळ त्यांनी अनुभवलेला आहे. अशा व्यक्तीबद्दल तुम्ही ज्यावेळेस म्हणता भटकती आत्मा, जरा एकदा ह्यांचं हे संतापजनक वक्तव्य नक्कीच ऐका.
यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की. ये विपक्ष को ही अस्थिर नहीं करते, ये आत्मा कुछ भी कर देती है. वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है. और 29 में 19 में तो उन्होंने जनादेश को ही इतना बड़ा अपमान किया, वो महाराष्ट्र की जनता भली भांति जानती है. और आज सिर्फ महाराष्ट्र को अस्थिर करना ही आत्मा को संतोष नहीं होता है, देश में अस्थिरता पैदा करने का खेल चल रहा है.
व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी म्हणतात, भटकती आत्माएं होती है जिनके सपने अधूरे रहते हैं. हमारा महाराष्ट्र भी एक ऐसी ही भटकती आत्मा का शिकार हो चुका है. महाराष्ट्र भटकत्या आत्मांचा शिकार कधी होऊ शकत नाही. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. या आत्मांमध्ये, या चुडेलमध्ये काय काय तुमचे ते शब्द असतात ते चेटकिनींमध्ये महाराष्ट्र विश्वास ठेवत नाही. महाराष्ट्र मनगटांच्या ताकदीवर विश्वास ठेवतो आणि महाराष्ट्र बुद्धीवर विश्वास ठेवतो. महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, तुमच्यासारख्या भटकत्या आत्मांसारखं नाही. आणि जर भटकती आत्मा या महाराष्ट्राला कुठे लागली असेल ना, तर ते तुमच्या पक्षाची कीड लागली आहे महाराष्ट्राला. तो महाराष्ट्र पोखरतो, या महाराष्ट्राचं पुरोगामित्व नष्ट करतोय. आजवर कधी अशा घाणेरड्या रॅल्या महाराष्ट्रात निघाल्या नव्हत्या. रामनवमीच्या नावाखाली ज्या प्रकारे हैदोस घालण्याचे प्रकार झाले, ज्या प्रकारे एकमेकांना चिडवून दाखवण्याचे प्रकार झाले, या अशा रॅल्या महाराष्ट्रात कधी निघत नव्हत्या. रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, आपल्या देवाचा उत्सव साजरा करणं हे महाराष्ट्रात आधीपासून घडायचं. पण आपल्या देवाचा उत्सव साजरा करत असताना, आपल्या धर्माचा उत्सव साजरा करत असताना आपण कधी एखाद्याला चिडवून दाखवत नव्हतो. ज्या प्रकारचं काम सध्या महाराष्ट्रात होतं, याचं जे मूळ आहे ते तुमचा पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष. आता तुम्ही म्हणताय जिनके सपने अधुरे रहते. अरे सपने कसले, 85-86 वर्षाच्या वयामध्ये माणसाला कसली आली आहेत स्वप्न, पण तुमची स्वप्न अधुरी ठेवण्यामध्ये त्यांचा हातभार मोठा असणार आहे. तुम्हाला पुन्हा त्या दिल्लीच्या तख्तावर त्या पंतप्रधानपदी बसू नये यासाठी त्यांचा हातभार मोठा असणार आहे. यासाठी तुम्ही त्यांना भटकती आत्मा हा जो शब्द वापरलात, उभ्या महाराष्ट्राने हा शब्द मनावर घेतलाय. कारण महाराष्ट्र कधीही स्वाभिमानावर ठेस येऊ देत नाही. जर महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर कोणी घाला घालत असेल त्यावेळेस मात्र महाराष्ट्र एकवटतो, मग कुठल्याही पक्षाचा तो कार्यकर्ता का असेना. काल ज्यावेळेस तुम्ही सभेमध्ये बोलत होतात त्यावेळेस तिथला बसला जनसमुदाय जो असेल, कारण अजित पवार स्वतः स्टेजवर होते. अजित पवार खरं तर अशा वेळेस अशा पुतण्याला थोडी तरी जनाची नाही तर मनाची वाटायला हवी होती. ज्यावेळेस मला वाटतं पत्रकारांनी त्यांना छेडलं, पत्रकारांनी त्यांनी काय उत्तर दिले पहा ना, एकदा तुम्ही पहा पत्रकारांना काय उत्तर देतायत.
पंतप्रधानांनी भटकती आत्माचा उल्लेख केला, ते पवार साहेब नव्हते तुम्हाला वाटतं?
नाही, मी आता काही ज्योतिषी नाहीये. त्याच्या संदर्भामध्ये नक्की त्यांच्या मनात मी मगाशीच उत्तर दिलं की ह्या बाबतीमध्ये पुढची कुठली सभा असेल त्यावेळेस मी पण तिथं असेल, त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारेन की ते भटकती आत्म्याचं नक्की नाव कोण आहे, कुठला उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे स्टेटमेंट केलं असं विचारेन.
अजित पवारांना ज्यावेळेस पत्रकार म्हणतात तुमचं काय म्हणणं आहे, हे भटकती आत्मा कुणाला म्हटलंय, तर म्हणतात मी एकदा मोदींना विचारून सांगतो. ही अशा प्रकारची उडवा उडवीची उत्तर असो, वेळ काळ ह्याचं उत्तर नक्की मागवून घेणार आणि व्याजासकट. ज्यावेळेस काळाची वसुली होते, मी तुम्हाला मागेही सांगितलं, ज्यावेळेस काळ वसुलीला निघतो, ती नियती वसुलीला निघते, त्यावेळेस कुणाचाही वशिला चालत नाही. आज ज्या प्रकारे शरदचंद्रजी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतायत, मला एक सांगा ना, राजकारणातला फेकू कोण आहे हो? जरा काहीतरी हा प्रश्न स्वतःला विचारा. 70,000 कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्यांना मांडीवर नाही तर कशावर तरी घेऊन बसलात तुम्ही, तो भ्रष्टाचार जिरवलात तुम्ही, तुम्हाला हा अधिकार आहे भटकती आत्मा म्हणण्याचा? आणि विशेष म्हणजे तुमच्या एक बाब मी लक्षात आणून देतो, काल परवाचंच भुजबळांचं स्टेटमेंट आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना पक्ष असेल, या दोनही पक्षांविषयी, कारण दोनही मराठी मातीतले पक्ष, महाराष्ट्रातले स्थानिक पक्ष, हे दोनच महाराष्ट्रातले स्थानिक पक्ष आहेत. इतर कुठला महाराष्ट्रातला स्थानिक रिजनल पार्टी आहे तुम्ही मला दाखवा ना. बाकी बिनशर्त चढवून घेणारे वेगळे असतात, पण या महाराष्ट्रातल्या दोन महत्वाच्या पक्षांना, ज्यांचं नाव दिल्लीच्या तख्तापर्यंत आहे, या दोन महत्वाच्या पक्षांना फोडणं आणि तिथून महाराष्ट्राच्या अस्मितेला कमजोर करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेने मनावर घेतलंय. आणि यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेमध्ये एक वेगळी सहानुभूती आहे, एक वेगळी चीड आहे. आणि ह्या चिडीला कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक ना एक आणि अनेक स्टेटमेंट द्यायची प्रयत्न केली जातात आणि त्या स्टेटमेंटमध्ये हा भारतीय जनता पक्ष गुंतत चाललेला आहे, गुंतत चाललेला आहे हा.
म्हणजे तुम्ही सावरायला जाताय की काम आणखी वाढवताय हेच काही कळेनासं झालेलं आहे. नरेंद्र मोदींचं हे कालचं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाला विशेषतः या पाचही जागांमध्ये, आता इथे मला वाटतं दोन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, एका ठिकाणी मावळमध्ये शिंदे टोळीचे आहेत आणि पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आहेत. पण ह्या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विशेष अडचणीत आणतील, कारण शरद पवार चंद्रजी साहेबांवर अशा प्रकारची केलेली टीका सर्वसामान्य मतदार किती सहन करेल हे आता तुम्हाला येणारा काळच उत्तर देईल. असो, पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, अशा प्रकारे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षांना असेल, अशा प्रकारचं हे बोलणं पण दाखवून द्यायचं की महाराष्ट्र ही अशी थेरं खपवून घेत नाही. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.